सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. जर जीवनात गरिबी येत असेल किंवा आपल्याला कुठल्याही कामात यश मिळत नसेल, अगदी काही लोकांचं तर अर्ध आयुष्य संपलं आहे परंतु यश मात्र मिळत नाही, हातावरचे पोट आहे किंवा जितकी तुम्ही मेहनत करता तितके पैसे तुम्हाला मिळत नाही, या स काही अशा सवयी आहेत त्या आपण नक्कीच बदलल्या पाहिजे. तर आपण आज एक अशी वस्तू पाहणार आहोत जी आपण दररोज तोंडात टाकली तर आपल्याकडे माता लक्ष्मी नक्कीच स्थिर होईल. काही वस्तू अशा असतात जे आपले विचार सुद्धा नक्कीच बदलून जातात, म्हणजे विचारांना वास्तवांमध्ये उतरवण्याचा प्रयत्न ह्या वस्तू करत असतात. तर आजचा जो मी उपाय तुम्हाला सांगत आहे तो उपाय तुम्हाला रोजच्या रोज करायचा. जर का हा उपाय तुम्हाला रोज करायला जमला नाही तर मात्र पौर्णिमेला नक्कीच करा. अगदी वर्षभरातील कोणत्याही पौर्णिमेला किंवा शुक्रवारी जो माता लक्ष्मीचा वार मानला जातो त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. बुधवारचा दिवस सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यास त्याचा रिझल्ट, त्याचा फळ जे आहे ते तात्काळ मिळते. दररोज जरी हा उपाय केला तरीही अतिशय उत्तम आहे. तर हा उपाय केल्याने जीवनात पैसा येऊ लागतो, जीवनातील गरिबी निघून जाते. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय ते काम यशस्वी तुम्हाला बनवते. तर तुमच्या खिशात नेहमी पैसा खेळू लागतो. तुम्ही पैशात खेळाल, मात्र कोणतेही उपाय करताना तो श्रद्धेने, आस्थेने करा, विश्वासाने करा, तरच त्याचं काहीतरी फळ चांगलं आपल्याला मिळत असतं. कोणत्याही प्रकारची शंका न करता हा उपाय करा. सर्वात मोठी चूक जी लोक करतात, वारंवार ही चूक रिपीट करतात आणि त्यामुळे त्यांना त्याचं फळ मिळत नसतं. तर ही चूक कुठली आहे? तर आपण कुठलाही उपाय करत असताना आपण उपाय केल्याच्या नंतर किंवा करत असतानाच तो आपण इतरांना सांगत असतो, मी हे करतो किंवा मी ते करतो, आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा रिझल्ट तुम्हाला मिळत नसतो. जीवनात पैसा येऊ याय पैशांना स्थिर करायचं असेल तर आपण केलेले उपाय कधीही कोणाला सांगू नका. आनंदाच्या भरात कधीही कोणाला आपण केलेले उपाय सांगायचे नाही. तुम्ही हे ह्या सर्व गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. पैशाला सुद्धा नजर लागते. जशी आपण लहान बाळांची नजर काढतो तशी पैशांना सुद्धा नजर लागत असते. त्यामुळे काही गोष्टी आपण दाखवायच्या नसतात की आपल्याकडे किती पैसा आहे. तर ह्याचा उथळ प्रदर्शन केला तर नक्कीच आपल्या पैशांना नजर लागत असते. फार महत्वाच्या आहेत अशा दोन गोष्टी ज्या आपण लक्षात ठेवायला पाहिजेत. आपला पैसा कोणाला दाखवू नका आणि आपल्या आपले केलेले उपाय कोणालाही सांगू नका. हा जो आपण उपाय पाहणार आहोत तो आपल्याला रोजच्या रोज करायचाच आहे, परंतु नित्यनेमाने माता लक्ष्मीची पूजा सुद्धा करायची आहे. शक्य नसेल तर शुक्रवारच्या दिवशी तरी किंवा पौर्णिमेच्या तिथीच्या दिवशी तरी माता लक्ष्मीची नक्कीच विधिवत पूजा करू शकता. श्रीम श्रीम हा मंत्र अगदी साधा आणि सोपा आहे. तो दररोज नित्यनेमाने जप करा.
अगदी गरिबीतील गरीब सुद्धा धनवान होऊ लागतो. तर आजचा जो उपाय आहे तो जाणून घ्या. व्हिडिओ पाहत असतानाच तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर माता लक्ष्मीचा आपल्याला जर आशीर्वाद हवा असेल तर हा उपाय प्रत्येकाने नक्की करा. उपाय करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्वाचे. आपण उपायासाठी लक्ष्मी प्रदान वस्तूचा वापर करणार आहोत आणि ती वस्तू आहे म्हणजे विलायची, त्याला आपण वेलची म्हणतो. दोन प्रकारच्या वेलची असतात, एक मसाल्याची वेलची असते आणि एक गोडाच्या पदार्थात घालण्याची वेलची असते. हा उपाय आपल्याला हिरव्या वेलचीचा म्हणजे गोडाच्या पदार्थात जी वेलची घालतो त्या वेलचीचा करायचा आहे. बघा, अनेक लोकांना सवय असते की त्यांच्या तोंडात वेलची नेहमीच रोजच्या रोज ते लोक चघळत असतात आणि अशा लोकांकडे तुम्ही पहा भरपूर पैसा येतो. तुम्ही कधीही निरीक्षण करत राहा, खूप धनश्रीमंत असतात हे धनवान लोक असतात, कारण ते रोजच्या रोज वेलचीचा वापर आपल्या तोंडात वेलची ठेवतात किंवा जेवणात किंवा कशात ना कशात तर रोजच्या रोज हे लोक करत असतात. परंतु नुसती वेलची खाऊन चालणार नाही, तर आपल्याला काही गोष्टी सुद्धा आहेत ज्या नियमानुसार करायच्या असतात, तर त्याचं फळ आपल्याला शीघ्ररित्या प्राप्त होते. सकाळी उठल्यानंतर आपण उत्तरेकडे तोंड करून बसायचे आहे, म्हणजे स्नानादी वगैरे नित्यकर्म आटपून देवपूजा जरी करून बसलात तर अतिशय उत्तम. उत्तरेकडे तोंड करून जमिनीवरती आसन टाकून बसायचे आहे आणि माता लक्ष्मीस प्रार्थना करा की तुम्हाला प्राप्त करून घेण्यासाठी आमच्या घरात तुमचा स्थायी वास निर्माण व्हावा, त्यासाठी हा उपाय करतोय. ह्या उपायात आम्हाला यश द्या, आमच्या घराची, कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभराट होऊ द्या, तुमच्या कृपेने सर्व मनोकामना आमच्या पूर्ण होऊ द्या, अशा माता लक्ष्मी समोर आपल्या भावना व्यक्त करा. तर माता अशा प्रकारची ही प्रार्थना करा. आणि ज्यांच्या घरात खूप सारा पैसा आहे परंतु त्यांच्या घरात सुख नाही, अशा लोकांनी भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना करा आणि वेलचीचा वापर रोजच्या रोज आपल्या जीवनात करून घ्या. म्हणजे तोंडात वेलची ठेवा किंवा गोडाच्या पदार्थात किंवा रोजच्या रोज वेलचीचा वापर कुठून ना कुठून तरी आपल्याकडे होईल ह्याची काळजी घ्या. या पद्धतीने आपला आपले जे भाग्य आहे ते नक्कीच बदलेल आणि माता लक्ष्मी आपल्याकडे स्थायी वास करेल, स्थिर होईल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.